सूर्यजीरावांना कुस्तीचा आणि जातिवंत पळाऊ बैलांचा जीवा पाडणार होता तालमीत घाम गाळून शरीर बलदंड बनवले होते आणि दावणीला जातिवंत बैलांची जोपासना करून अस्सल मराठीपण सुद्धा जोपले होते त्यांच्या दावणीला एक बैल होता त्याचे नाव त्यांनी पक्ष ठेवले होते पळायला लागला की जणू आकाशातल्या पक्ष्यांना हवा वाटावा असा त्याचा वेग होता म्हणून सूर्यजीरावांनी सुद्धा त्याचे नाव पक्षच ठेवले होते पक्ष हा काही त्यांनी विकत घेतलेला बैल नव्हता तर ऊस तोडणी कामगारांनी ऊस तोडणी सीझन झाल्यावर या वासराला तिथेच मराला टाकून निघून गेले होते दोन तीन महिन्याचे ती ते पाडसे मरणाची वाट बघत आड रानात पडले असता सुर्जीराव दूरच्या गावी कुस्त्याहून परत येत असताना त्यांच्या नजरेस ते पडले त्यांनी त्याला घरी आणून पोटपोर वैरण आणि दवापाणी केली तेव्हा कुठे त्याच्या ते जीवात जीवाला आपल्या धन्याच्या या उपकाराची जाण त्या मुख्या जनावरांच्या डोळ्यात दिसत होती सूर्यजीरावांनी पक्षाला पळाव बैल बनवले होते मालकाच्या ईर्षेला पक्षाने जाणले आणि जीवतोड पळ काढून स्वतःला महाराष्ट्राचा क्रमांक एक चा धावणारा बैल म्हणून त्याने नाव लौकिक मिळवला सूर्यजीरावांनी कुस्तीत जितके नाव मिळवले नाही तितके नाव पक्षाने शर्यतीत मिळवून दाखवले सूर्याजीरावांचा पक्षा ज्या शर्यतीत जाईल तिथे झेंडा आणि गुलाल घेऊनच येणार हे समीकरण झाले पक्षाच्या जीवावर सूर्यजीराव लक्षपती झाले घर दार बंगला गाडी सारे सारे घेतले ते पक्षाच्या जीवा मुक्या प्राण्याला जीव लावला तर काय होते याची जणू प्रचिती सूर्याजी आणि मैत्री पक, पक्षाच्या मैत्रीतून साऱ्या जगाला दिसत होती मरणाची वाट बघत असलेल्या पक्षाला सूर्याजीने जीवदान दिले होते आणि बदल्यात जगातील सारी दौलत पक्षाने त्यांना मिळवून दिली होती पोटच्या लेकराला कोणी करणार नाही इतकी माया सूर्याजी पक्षाला करत होते सकाळी स्वतः गोटा स्वच्छ करणे नदीवर घेऊन आंघोळ घालणे त्याची मालिश वैरण पाणी सारे सारे अहो इतकेच काय पक्षा ज्या दिवशी त्यांना सापडला त्या ते दिवशी त्याचा वाढदिवस सुद्धा ते साजरा करत होते आपल्या धन्यासाठी जीवसुद्धा द्यायला पक्षा मागे हटला नसता इतका जीव एकमेकांना होता एके दिवशी एका मोठ्या शहराची मानाची यात्रा होती महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध असे बैल या शर्यतीत भाग घेणार होते गावोगावचे मातब्बर ही शर्यत पाहायला येणार होते सूर्यजीने सकाळीच पक्षाला आंघोळ घातली आणि बोलला पक्षा मरदा आज जर तू झेंडा आणलास तर साऱ्या जगात तुझं धन्य तुझ्या धान्याचं नाव गड्या जीव तोडून पळले का असे म्हणून पाठीवर थाप टाकत पक्षाला वैरण पाणी घालून सूर्यजीराव शर्यतीची तयारी करू लागले लाखो माणसांचा पूर यात्रेला आला होता गावोगावचे बैलगाडी मालक छाती फुगून शर्यतीला आले होते शेजारच्याच गावचे पोलीस पाटील यावेळी बैल घेऊन पक्षासोबत जुंपा म्हणून सकाळीच सूर्याजीची भेट घ्यायला आले होते सूर्यजी म्हणाले पाटील माझ्या पक्षासोबत नवीन बैल कसा टिकेल ही मानाची शर्यत आहे पण पाटील म्हणाले माझा बैल पण चांगला आहे सूर्याजी तालीम देऊन तयार केला मी त्याला पक्षासोबत एखादं मैदान केलं तर त्याची पण तयारी होईल पाटलांची आणि सूर्याजींची दोस्ती चांगली होती त्यामुळे पाटलांचा शब्द टाळणे सुरेशरावला कसे तरी वाटले पक्षासोबत पाटलांच्या बैलाला धावायला परवानगी दिली शर्यत सुरू व्हायची वेळ आली डोक्याला टापर बांधून सुरेशराव व पाटलांचे सहकारी मैदानात आले बैलगाडीला पक्षा आणि पाटलांचा बैल जोडला गावोगावच्या बैलगाड्यासुद्धा झुंपून शर्यत शर्यतीसाठी तयार झाल्या इशारत होण्याची वाट पाहू लागल्या आणि क्षणात इशारत झाली आणि पक्षाने जीव तोडून धावायला सुरुवात केली वारेही लाजेल इतक्या कमालीचा वेग पक्षाने पकडला आणि अनावधानेने पाटलांचा बैल सुद्धा सुसाट धावू लागला सर्व प्रेक्षक शिट्ट्या आणि फेटे उडून पक्षाची गुणगान करू लागले पक्षाने या मानाच्या शर्यतीत सुद्धा सूर्याजीला यश दिले आणि गणित जवळजवळ सुटले सर्वजण म्हणू लागले की हे मैदान सुद्धा पक्षाच मारलं पण अचानक घात झाला पाटलांच्या बैलाचा पाय शर्यतीत असणाऱ्या मातीत तालीला थडकला आणि पाटलांचा बैल इतक्या गतीने कोसळला आकाशात कर वीज कडकडावी असा आवाज झाला आणि सूर्याजीच्या काळजाचा ठोका चुकला पक्षा हवेत उडाला आणि बरोबर तोंडावर कुचला धुळीचे लोट अस्वंतात तोडाले क्षणात होत्याचे नव्हते झाले होते, होते। सूर्याजीच्या गळ्यात विजयाची पडणारी माळ कचकन तुटली होती पक्षाचे काय झाले असेल याचा अंदाजसुद्धा न केलेला बरा भराभऱ्या इतर गाड्या वेगाने पुढे सरकल्या सुरयजीचा पक्ष आयुष्यात पहिल्यांदा हरला होता सुरयजीने हताश होऊन मैदानात नजर टाकली तो खिन्न मनाने पाहत होता पण हे काय पाहतोय मी ते धुळीचे लोट र चिरत रक्ताळलेल्या अवस्थेत सुद्धा पक्ष्या उठत होता त्याने पाटलांच्या बैलाला सुद्धा उठवली दोन तीन हिसडे मारले बैलगाडीचा चालक उडून कुठे पडला होता हे दिसतही नव्हती आणि विना चालक पक्षा व पाटलांचा बैल पुन्हा धावू लागला धुळीचे लोट कापत ते दोघे धावू लागले आणि काही क्षणापूर्वी शांत बसलेले मैदान पुन्हा उठून उभं राहिले पुन्हा टाळ्या पुन्हा वा रे माझ्या पक्षा मरदा जीव ओवाळून टाकावं रे तुझ्यावर म्हातारे बुजुर्ग बोलू लागले वाऱ्याच्या कानफाटात बसावे असा पक्षा धावू लागला मागाशी ओलंडून गेलेली एक एक बैलगाडी तो ओलांडू लागला आणि सर्वात अग्रस्थानी पोहोचला प क्रमांक एकला तो होता शरद संपायच्या शरद संपायला आता काही फूट अंतर सुरू होते पक्ष्याच्या नाकातून तोंडातून रक्त येत होते डोळ्यात अश्रूंचा महापूर होत होता शरीरातून आगीचा आगडोंब उसळला होता आणि पक्ष्याने लक्ष्मण रेषा शिवली भले शाबास वा रे वा फाकड्या पक्षाने सूर्याजीची मान खाली जाऊन दिली नाही आपल्या धनाचा झेंडा हवा होता ना धन्याला हा घ्या झेंडा पक्षात धावत पुढे आला आणि सीमारेषा पार केली आणि अंतर तसाच जावत जाऊन धाड दिसण्या खाली कोसळला पक्ष्याची छाती फुटली होती नाकातून रक्त येत होते मघाशी धावताना पडला तेव्हा तोंडावर कुसल्याने फुप्फूस फाटले होते पण सूर्याजीची मान त्याने खाली होऊन दिली नव्हती हृदय अखेरचे ठोके देत होते डोळे केवळ आपल्या धन्याच्या शेवटच्या दर्शनाला उघडले होते झपा टाकतच सूर्याजी पक्षाजवळ आला कडकडून पक्षाच्या गळ्यात तो पडला पक्षाने सूर्याजीला एक नजर पाहिले आणि पापण्या मिटल्या ते कायमच्या शेवटच्या मरणाची फाट बघत असलेल्या पाडसाला जीवदान देऊन पक्षा बनवलेल्या सूर्याजीला अखेरचा झेंडा देऊन आपला प्राणसुद्धा देऊन पक्षांनी निघून गेला परत कधीच नाही येण्यासाठी